महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
ओला, उबेर या भांडवलदार कंपन्या रिक्षा चालकांची पिळवणूक करत आहेत. कॅबचे दरवाढ झाले असताना सुद्धा जाणून बुजून रिक्षा चालकांचा व्यवसाय गिळंकृत करत आहेत. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोर यांनी आश्वासन दिले आहे की येणाऱ्या एका महिन्यात ॲग्रीकेटर कायदा लागू करणार आहोत. जर का ॲग्रीकेटर कायदा लागू नाही झाला तर पुन्हा एक महिन्याने भीक मांगो आंदोलन आर टी ओ समोर करण्यात येईल. यावेळी जनता गॅरेज संस्थापक अध्यक्ष सचिन वैराट, महाराष्ट्र रिक्षा पंचायत पुणे शहर अध्यक्ष मोहम्मद शेख, पुणे शहर उपाध्यक्ष हर्षद अन्सारी, पुणे शहर कार्याध्यक्ष विलास केमसे, स्वप्नील भालेकर, चेतन राऊत, संजय दौंडकर, सुनील निकम, सूरज सोनवणे, अमोल परवडे, सुहास कदम, प्रीतम गायकवाड, सुरेश तरकसे व कार्यकर्ते उपस्थित होते.
निवेदन देण्यासाठी. आज रिक्षावाला आमचा रस्त्यावरती दोन दोन तास, तीन तीन तास पॅसेंजर, त्याला डिव्हाइस त्याचा वाजत नाही, रिक्षा चालकाला भाडं नाही आहे. या कंपन्या एवढ्या का माजलेल्या आहेत या आम्हाला माहिती नाही आहे. ओला, उबेर ह्या कंपन्या आज आमच्या रिक्षाचालकांचा बिझनेस हिरावून घेतलेला आहे आणि आज आमच्याच लोकांना त्यांच्यासमोर भीक मागण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही आलो, आर टी ओला विचारलं काय झालं बा, आम आम्हाला असं का व्हायला लागलं आमच्याबरोबर, आणि आर टी ओने पण काही आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. तर असो, आता इथनं पुढं आम्ही एक महिन्याचा अल्टिमेट त्यांना दिलेला आहे पुढच्या सात तारखेपर्यंत. त्याच्यानंतरनं जर आर टी ओकडनं काय त्याच्यावरती ॲक्शन झाली नाही तर आम्ही इथंच भीक मागायला चालू करणार आहे, रस्त्यावरतीच भीक मागू आंदोलन करणार आहे. तर मित्रांनो, यांनी खूप घाणेरड्या प्रकारे या रिक्षा चालकांना ट्रीटमेंट दिलेली आहे आणि आज गाडीचे हप्ते भरायचे का मुलांचे शिक्षण करायचं का ते घरामध्ये त्यांनी बघायचं, या सगळ्या गोष्टींनी आज रिक्षाचालक वैतागलेला आहे. तर आम्ही आज सगळे मिळून निवेदन दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही समजून सांगा या कंपन्यांना, ॲग्रिगेटर कायदा लवकर लागू करा. ॲग्रिगेटर कायदा कसा नाही अजून लागू झालेला. ॲग्रिगेटरचं ते एक प्रेस नोट काढली, त्या प्रेस नोटमध्ये ॲग्रिगेटरचं नावच नाही कुठं. या सगळ्या गोष्टी आम्ही आज त्यांना विचारणा केली, आम्हाला काही उडवडूची उत्तरं पण मिळाली.
नमस्कार, मी विलास केमशा पंचायत पुणे शहर कार्याध्यक्ष. आज आपण तो कार्यालयाच्या दरवाजासमोर आज जनता गॅरेजचे संस्थापक अध्यक्ष सचिन वैराट सर आहेत, महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे अध्यक्ष पुणे शहर अध्यक्ष मोहम्मदभाई शेख आहेत, उपाध्यक्ष हर्षद अन्सारी आहेत, आमचे मित्र स्वप्नील भालेकर आहेत, चेतन राऊत आहेत आणि सगळे पदाधिकारी इथं जमलेले आहेत. त्याचं कारण असं की आज बी ते रिक्षाच्या कमी दरामध्ये ते आज व्यवसाय करतात आणि रिक्षा चालकाला व्यवसाय मिळ मिळून येत नाही. त्यासाठी रिक्षा चालकावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. रिक्षा चालकाचे प्र एवढं गंभीर प स्वरूपामध्ये हाल होत आहे की त्यांना आत्महत्या करण्याची वेळ या सरकारमुळे येणार आहे. तर आता आपण त्यांना त्यांनी आपल्याला एक महिन्याची मुदत दिलेली आहे. त्या एक महिन्याच्या मुदतीमध्ये त्या ॲग्रीकेटर पॉलिसी जर आली तर पॉलिसीच्या कायद्यामध्ये जर त्यांनी त्यांना जर बसवलं नाही तर आम्ही इथं भीक मागो आंदोलन चालू करणार आहे.
तर झालं आहे असं की एव्हरेस्ट फ्लीट नावाची एक अ, आंतरराष्ट्रीय कंपनी आणि उबेर या या दोन्ही कंपन्या संगनमताने अ, वे वेंडर पद्धतीने अ, एव्हरेस्ट फ्लीटला अ, एव्हरेस्ट फ्लीट ही वेंडर पद्धतीने ड्रायव्हरांना कार चालवायला देते. पंचवीस हजार रुपये भरून कार चालवायला देते. आणि असं होतं आहे की ज्या त्या कारलाच त्या ती उबेर उबेर नावाची कंपनी बुकिंग टाकते. म्हणजे रिक्षा चालकांचा व्यवसाय हे लोक अनधिकृत पद्धतीने गिळंकृत करत आहेत. रिक्षा चाल चालकाला उपाशी मारत आहेत. रिक्षा चालकांची मुलं आज अ, शिक्षणापासून अ, वंचित राहत आहेत. आणि ही या ही संपूर्ण वेळ या ओला, उबेर, भांडो आणि इनड्राईव्ह या कंपन्यांमुळे आज रिक्षा चालकावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे.
महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.